नमस्कार मित्रांनो, मी मेहुल स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ आहे बोरं खाण्याचा. बघू शकाल, मी बोरं खायला आलोय. माझे पार्टनर सर्व, जुनी आठवण आहे बोरांची. फार दिवसातून बोरं खायला आलोय आणि पार्टनर गेलेत बोरं खायला. बघू शकाल, शेतावर आलेलो आहेत बोरं खायला. आणि तुरीच्या शेंगा पण आहेत, पण तुरीच्या शेंगा जरा झाल्या नाही म्हणून ते सोडून आम्ही बोरं खायला आलोय. दाखवतो तुम्हाला बोरं. हे दिसतात, नदीच्या काठी आलोय बोरं खायला. बोरं झालेले आहेत. काहीच बोरं खायला आलेलो आहेत. बोरं थोडं थोडं पिकलेली आहेत बोरं मस्त. गोड गोड बोरीच्या शोधात आहेत आम्ही. चढलाय कोण? संगम चढलाय वरती बोरीवर, हिलवायला लागलाय. भरमसाठ बोरा पाडायला लागलाय तो. खाली सारपण बोरांचा. पक्की हिलव, पक्की हिलव. अन्या, बोरं भेटली का? बोरं चांगली आहेत, मोठे बोर आहेत.
मोठी बोर.
टेस्ट कसा आहे? टेस्ट, टेस्ट.
एकदम गोड आहे, मस्त लागतात.
दाखव ना, खान बघ ना, तेव्हा जरा समजेल ना टेस्ट. हा, एक नंबर. त्याच्या हातात बोरं आहेत. विषय कसे लागतात?
एक नंबर.
टेस्ट कसा आहे?
एक नंबर आहे.
हा, मला दाखव बोरं, बोरं, बोरं दाखव. एक यो आलाय हातात घेऊन. कच्ची कच्ची बोरं आहेत. वा, विश्वनाथ फार खायला लागलाय आवडीने. मला म्हणजे फार जुने, लहान होतो तेव्हा बोरं खायला जात होतो, आता बोरं खायला आलोय. या बघू शकाल, आमच्या मागे नदी आहे. नदी दिसते की नाही तुम्हाला दाखवतो. हा बघा, नदीच्या काठी, सूर्या नदीच्या काठी आम्ही बोरं खायला आलोय आज. एखाद देत विषय म्हणा बोर चांगलावाला. बोरं खायला जरा जरा सांभाळून खातो, कारण की किडलेली असतात ही बघा.
चांगला.
किडलेली बोरं आहेत, सडलेली.
याच्यावरची नाही केली मिळत.
जेवढी जेवढी चांगली बोरं तेवढी किडलेली असतात, सडलेली असतात विषा, बरोबर का नाही? किती दिवसातून बोरं आलंय खायला? बोरं एकदम भारी आहेत. विषा, कशी चवीला? विश्वनाथ, विषा, चवीला कशी आहेत?
एक नंबर आहे.
कचऱ्यात बोर पडलेले आहेत, सुकलेले आहेत. दुसऱ्या बोरीवर जायला आम्हाला इकडून रस्ता भेटलेला आहे. बघा कसे जातात आपली पब्लिक. रस्ता नाही, तिथून रस्ता काढायला लागतो बोरी खायला, बोरं खायला.
ए, रस्ता ब्लॉक झाला आहे, आता जायचं कुठून? इकडून, इकडून घ्या. चला चला चला. बोरं खायला किती मशागत करायला लागते आम्हाला. बोरं खायला मशागत किती करायला लागते, रस्ता शोधून काढायला लागतो, कुठून जायचं कुठून नाही. आम्ही गेलेलो होतो इथे बोरं खायला ह्या बाजूला, तर ह्या बाजूला चाललोय, बोरं खायला चाललोय आम्ही. आता इकडे नदीचे काठे आहेत, नदी दाखवतो तुम्हाला, सूर्या नदी. आमच्या गावातील बोरं खाण्याचे लोकेशन आणि बोरी तुम्हाला दाखवतो कुठे कुठे आहेत. विश्वनाथ मागे राहिलाय. विश्वनाथ, विशो, विशो, तो मागे आहे आमच्या, त्याला रस्ता भेटला नाही वाटतं म्हणून मागे आमच्या. हे बघा, इकडे चाललोय बोरी खायला. आज फार दिवसातून बोरं खायला आलोय. च्या बाजूला दाखवतो तुम्हाला बोरं किती आहेत ह्यावर आणि ह्याच्यावर. बघा, खाली दाखवतो बोरं किती आहेत.
बाय, पॅन्ट पडता नाही.
धावत ये जोरात जोरात धावत ये ना हातीलो. आलेलो आहे बोरं खायला. रस्ता विसरला होता, आपण आलेला आहे. बोरं पडलेले आहेत. ए, चढ ना वरती. बोरीच्या झाडावर पण चढण्यासाठी फार मेहनत करायला लागते. काटे कुटे आणि फेक फेक फेक. जुन्या आठवणी ताज्या करायला आलोय आम्ही बोरं खायला, सुट्टी म्हणून संडे. आज संडे कसा गेला अनिकेत तुझा?
संडे एकदम फंडे गेलाय.
विषय, संडे कसा गेलाय तुझा?
नदीच्या काठी आमच्या.
बोरं खायला आलोय संडे संडे म्हणून. दीपक, संडे कसा गेलाय?
संडे बार एकदम मजेत.
मजेत गेलाय. दुपारी दुपारी बोरं खायला आलोय कडक उन्हात.
मित्रांसोबत आता बोरीवरती चढलाय.
बोरत संग संगम बोरीवर चढून ना हिलव, बोर हिलव, बोरीचा फाटा हिलव. संगम गेलाय बोरी हिलवायला. बोरीवर बोर पाड, बोर पिकलेली पिकलेली पाड, कच्ची पाडू नको. विषा, फेक फेक फेक, काठी फेक, काठी फेक.
पडायला लागली ना.
ए प्रभू हरी राम कृष्ण विठ्ठला. ए प्रभू हरी राम कृष्ण विठ्ठला जगन्नाथम पंढरी. थांब थांब.
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण प्रेमानंदी, ये क्या हुआ?
ए जगन्नाथम.
ह्याचा टेस्ट कसा आहे विषय?
एकदम मस्त आहे, गोड आहे टेस्ट, खाऊन बघ.
हातानं बघू शकाल कसे बोर आहेत. आणि घे ना तू पण बोरं बघा आणि वेसायला लागलेत पोरं. बोरा बोरा बोरा, बोरात बोरा, बोरात बोरा. संगम, काय बोराने भेटली का तुला?
याची वरत चढवीला मी वेडाय करी.
असं नको सांगू.
बोरा भ्यान वाढायला वरत चढवीला मी, तर मी कसा दिसत बरोबर नाही चक्र.
आता दुसऱ्या बोरीवर चाललोय आम्ही. ह्याला पण भरपूर पिकलेले आहेत बोर. बघा, आमच्या बाजूला नदीच्या काठी आम्ही आलेलो आहेत बोरी खायला. बोर आमच्या मागे बोर. गाईज, बोर बघा बोर. हे प्रभू, हे बघा, नदीच्या काठी आलेलो आहे आम्ही बोरं खायला. एन्जॉय एन्जॉय, संडेची एन्जॉय. विषय कसा वाटला तुला बोरं खाताना? एक नंबर. बोरांची चव कशी आहे बोरांची?
खाऊन बघा तुम्ही पण.
गोड गोड बोर आहेत. तोंडाला चव लागेल. बोरं बघा कसे आहेत. दीपक, दाखव बोर.
मस्त पिकलेले आहेत.
मस्त पिकलेले आहेत बोर. तुम्हाला पण चव लागेल. सगळे खातात, आता मी पण खातो बोर. हे सगळे खाताना खाताना घ्या ना, खा.
खावा तरी खा.
दीपक दान चांगला ना.
बंद कर, हसायला लागले.
या दाखव ना. कोकण जसा ते.